स्वच्छ व सुंदर राहाता शहरासाठी स्वच्छतेचे जनजागृती अभियान. राहाता शहर व परिसर स्वच्छ सुंदर करून वसुंधरा अभियानात यावर्षी राहाता शहर अव्वल स्थानी येण्यासाठी सत्यशोधक भानुदासजी गाडेकर यांनी यासाठी राहाता नगरपरिषद प्रशासनासोबत स्वच्छता अभियान राबवणे हेतूने राहाता बस स्थानकाच्या समोर दोन ड्रम ठेवून ओला व सुका कचरा टाकण्यासाठी सुरुवात करून दिली. यावेळी राहाता शहरातील ज्येष्ठ नागरिक विष्णुपंत सदाफळ, जयंतराव घोडेराव, बन्सीकाका कुंभकर्ण, सुभाष इदाटे, देवराम गाडेकर, रामदास लांडगे उपस्थित होते. तसेच राहाता नगरपालिका प्रशासनाच्या वतीने ASI Rahul Khalip, Ravindra Bothe, Salman भाई उपस्थित होते. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, राहाता.
अंतर्गत आपले राहाता तालुक्याचे स्वच्छता दूत आणि स्वच्छतेचे हा पथदर्शी प्रयोगाचे प्रणेते आमचे मित्र भानुदासजी गाडेकर साहेब आणि त्यांची सर्व टीमने हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, अतिशय स्तुत्य असा आहे आणि या प्रसंगी नगरपालिकेचंही सर्व सहकार्य अगदी उत्तमरित्या मिळत आहे. तेव्हा हा प्रकल्प अतिशय यशस्वी होईल याबद्दल मला काही शंका नाही. तरी हा प्रकल्प पुढे चालू राहील यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या राहता शहरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत जनजागृती व्हावी, कचऱ्याचं, ओल्या कचऱ्याचं, सुक्या कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या व्हावं या दृष्टिकोनातून आपण हा एक पथदर्शक उपक्रम म्हणून राबवत आहोत. राहता शहरामध्ये ठिकठिकाणी कचरा टाकला जातो आणि ह्या कचऱ्यामुळं राहत्याच्या सौंदर्यामध्ये भर पडण्याऐवजी राहत्याचं विद्रुपीकरण वाढत चाललं आहे. ही गोष्ट लक्षात घेता माझी वसुंधरा या अंतर्गत यावर्षी राहता शहर अव्वल स्थानी यावं या दृष्टिकोनातून आपण सर्व राहतेकरांनी एकत्र येऊन नगरपालिकेसोबत आपल्याला हातात हात मिळून काम करायचं आहे. या उद्दिष्टाने आज आपण राहता बस स्थानक समोर हे स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून दोन ड्रम ठेवलेले आहेत, एक ओला कचरा आणि एक सुका कचरा. याच पद्धतीने आपल्याला लोकसहभाग आणि नगर परिषदेच्या पुढाकारातून राहत्यामध्ये विविध ठिकाणी नागरिकांची जी असुविधा होती ती दूर करण्यासाठी आपल्याला या निकट भविष्यात प्रयत्न करायचा आहे. आणि याबाबत राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेबसुद्धा अतिशय पॉझिटिव्ह आहेत. त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांनी मिळून एकत्र काम करायचं आहे. मला असं वाटतंय की या संदर्भात उपस्थितांनी आपली मतं नोंदवावी, म्हणजे नगरपालिकेला सुद्धा या संदर्भात चांगलं काम करता येणं शक्य होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर मी राहता ग्रामस्थांचं सत्कार करतो की त्यांनी माझी वसुंधरा ही योजना राबवली आणि CO साहेबांचं पण कौतुक करावं इतकं कमी आहे, पण त्यांनी खरोखर त्यांनी पण सहमत दिली आणि ही वसुंधरा कायमस्वरूपी चालू राहावी आणि इथून पुढं ग्रामस्थांनी पण त्याच्यामध्ये सहभाग व्हावा अशी माझी इच्छा आहे.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून स्वच्छ भारत अभियान अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे आणि या अभियानाचा एक भाग म्हणून राहाता नगर परिषदेने त्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. माझी वसुंधरा अभियान असेल, स्वच्छ भारत अभियान असेल, यामध्ये निश्चितच राहाता नगर परिषदेच्या हद्दीतील सर्व नागरिकांचा यामध्ये मोलाचं सहकार्य असतं आणि आज या ठिकाणी हा स्वच्छता अभियानाचा विडा माननीय मेजर साहेब यांनी या ठिकाणी उचललेला आहे. निश्चितच या ठिकाणी लोकसहभागातून आपण राहाता नगरपालिका स्वच्छ सुंदर आपलं शहर करण्यासाठी आपलं सर्वांचं योगदान निश्चितपणे राहील. मी मेजर साहेबांच्या नगरपालिकेच्या वतीनं, खेडीकर साहेबांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, कारण असंच नागरिकांनी जर सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवला तर आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर निश्चित होईल. या उपक्रमासाठी मी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शेतकऱ्यांतर्फे.